महाराष्ट्रातील ठाणे येथे पोलिसांनी लाल वझारी शेख उर्फ युसुफ बाबा याच्या सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केलाय. वास्तविक युसुफ बाबा गरीब महिला व मुलींना लवकर श्रीमंत करण्याचं स्वप्न दाखवून सेक्स रॅकेट चालवत असे. तो निष्पाप मुलींना आपल्या जादू टोण्याचं आमिष दाखवून त्यांचे कपडे उतरवायचा, नंतर सैतानाला खुश करण्याच्या नावाखाली त्यांच्याशी संबंध ठेवायचा आणि एवढेच नाही तर या सगळ्याचा व्हिडिओ बनवून त्यांना ब्लॅकमेल करायचा आणि त्यांना महिला आणि मुलींसोबत व्यवसाय करायला लावायचा. हे प्रकरण महाराष्ट्रातील ठाणे येथील असून एक मुलगी बेपत्ता झाल्याची बातमी मिळताच या सेक्स रॅकेटचा पर्दाफाश झाला. वास्तविक या मुलीची चौकशी केली असता ही मुलगी या बाबाच्या काळ्या जादूची शिकार झाल्याची माहिती समोर आली आहे. या बाबाचं सेक्स रॅकेट पूर्ण नियोजन करून चालवलं जात होतं. एका तपास अधिकाऱ्याने सांगितलं की युसुफ बाबा आणि त्याच्या साथीदारांनी गरीब महिला आणि मुलींना काळ्या जादूद्वारे श्रीमंत करण्याचं स्वप्न दाखवून त्यांना त्यांच्या घरी नेलं. सैतानाला खुश करण्याच्या बहाण्याने तिने त्याच्याशी शारीरिक संबंध ठेवले आणि त्या व्हिडिओजही बनवला. गरीब आणि पैशांची गरज असलेल्या मुली आणि महिलांना ही टोळी हेरायची आणि त्यांना पैशांचा पाऊस पाडण्याची बतावणी करायची. यावर विश्वास बसावा म्हणून ते मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करून ठेवलेल्या चित्रफीत सुद्धा दाखवायचे. यामध्ये एक महिला नग्न अवस्थेत झोपलेली असून तिच्या बाजूला पैशांचा ढिगारा पडलेला आहे असं चित्र दाखवायचे. अशा पैशांचं पाऊस पाडण्याचं प्रलोभन पीडित मुली आणि महिलेला दाखवून ते विधी करण्यासाठी तयार करायचे. त्यानंतर त्या महिलांना ब्लॅकमेल करून सेक्स रॅकेटमध्ये ढकललं जायचं. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणी अस्लम खान आणि सलीम शेख यांना पंचवीस फेब्रुवारी रोजी पहिल्यांदा अटक करण्यात आली होती. यासोबतच या टोळीत दोन महिलांसह अन्य चार जणांनाही अटक करण्यात आली असून त्यात काही दलालांचाही समावेश आहे. अखेर पोलिसांनी त्यांचा म्होरक्या असलेल्या साहेबलाल वजीर शेख उर्फ युसुफ बाबा याला अटक केली. या टोळीत महिलांचाही समावेश असल्याचं ठाणे गुन्हे शाखा एक चे निरीक्षक कृष्णा कोकणी सांगतात. जिहादींनी किमान सतरा निरपराध महिलांना अडकवले आहे. अधिकाऱ्यांनी सांगितलं की आरोपींविरुद्ध बाल लैंगिक गुन्ह्यापासून संरक्षण कायदा आणि महाराष्ट्र मानवी बलिदान आणि इतर अमानुष आणि अघोरी प्रथा आणि काळी जादू प्रतिबंध आणि निर्मूलन कायदा दोन हजार तेरा अंतर्गत देखील आरोप दाखल करण्यात आले आहे.